भगवान परमात्मा जे नामस्मरण आहे ते नामस्मरण तरी करत जा. हाताने टाळी वाजवलीच पाहिजेत. वाजे टाळ टाळ्या टाळी होय होळी, विघ्नाची महापाप राशी तीही केल्या होळी, वाजविता टाळी विठ्ठल नामे. इथं बसल्या बसल्या अजून आता 15 मिनिटं नाही झाले तर तुमच्या लगेच गाड्या चालू झाल्या जांभळ्याच्या. जे नाम मुखामध्ये येतं ते नामस्मरण माणसाने करायला पाहिजेत. मग कोणत्याही देवाचं असो, कोणताही देव असो, मी असं म्हणणार नाही की महाराज तुम्ही भगवान कृष्णाचं घ्या, माझ्या राधाराणीचं घ्या, विठ्ठल भगवान परमात्म्याचं घ्या, स्वामी समर्थ महाराजांचं घ्या. जे मुखामध्ये आपलं जे आराध्य आहे त्या आराध्याचं आम्ही नामसंकीर्तन केलं पाहिजे. आपुला तो एक देव करुणी घ्यावा, तेने विणे जीवा सुख नव्हे. एक देव करून घ्या किंवा एक धरीला चित्ती. भगवान परमात्मा चित्तामध्ये एकच धारण केला पाहिजे, 17 देव नसले पाहिजे. नाही तर वार बदलला की आम्ही देव बदलतो. कधी अंबाबाई येते, कधी भोले बाबा येते, कधी कोणते देव येते काही सांगताच येत नाही. मंगळवार आला की आमचे हनुमंतराय आठवतात, सोमवारच्या दिवशी भोले बाबा येतात, कधी कधी लगेच अंबाबाई येते. परंतु जे आपलं आराध्य एकच आराध्य धरा हो. नाही तर लोक असं झालं बाबा, जे लवकर प्रसन्न होणारे देवतांच्या आता माग एखादं समजा कृष्ण भगवान परमात्म्याचं, माझ्या विठ्ठल भगवान परमात्म्याचं जर सेवा करत असेल, मग मध्ये मध्ये एक आपल्याकडे एक बातमी आलती बघा, एक लोटा जल बोलत चला, एक लोटा जल सब समस्या काल लगे बाया लगे महादेवजीच्या मंदिरात जे जात नाही तिथं गर्दी व्हायला लागली. अहो महादेवजी भोळे दैवत आहे, कारण शने रुष्टे क्षणे तुष्टे. भोले बाबा असे देवता आहे, पत्रम पुष्पम फलम तोयम, नुसतं जर एक बेलाचं पान जरी वाहिलं तरी प्रसन्न होणारे माझे भोले बाबा आहे. परंतु तुम्ही जर इतर देवांचा जर तुम्ही द्वेष करत असाल, लक्षपूर्वक ऐका, तुम्ही जर भोले बाबांची आराधना करत असाल, एवढंच नाही, तुम्ही कृष्ण भगवान परमात्म्याची आराधना करत असाल, तुम्ही राधा राणीची आराधना करत असाल, तुम्ही विठ्ठल भगवान परमात्म्याची आराधना करत असाल आणि त्या आराधना करत असताना दुसऱ्या देवाला जर तुम्ही नाव जरी ठेवलं तर ते देव तुम्हाला तीळ मात्र हे आशीर्वाद देत नाही. हे बी तितकं सत्य आहे. असं कधीच समजू नका की आम्ही कृष्ण भगवान परमात्म्याचे, आमचं आराध्य कृष्ण भगवान परमात्मा आहे, मग आम्ही भोले बाबाला नाव ठेवू, असं अजिबात नाही. आम्ही भोले बाबाचे भक्त आहे, आम्ही कृष्ण भगवान परमात्मा, आमच्या विठ्ठल भगवान परमात्म्याला नाव ठेवू, असं अजिबात मनामध्ये येऊ देऊ नका.
संप्रदाय सर्व एक आहे. लक्षपूर्वक ऐका, संप्रदाय एक आहे, याच्यामध्ये भेदच नाही. हरिहरा भेद नाही, नका करू वाद. याच्यामध्ये वाद करण्याची गरजच नाही, कारण संप्रदाय एक आहे. तत्व मी पहिल्या दिवशी सांगितलं, तत्व एक आहे. तत्वापासून महत्त्व निर्माण झाले, महत्त्वापासून तीन गुण निर्माण झाले, सत्व, तम आणि रजगुण. सत्वगुणामधून देवतांची निर्मिती आहे, म्हणून तत्व एक आहे, त्याच्यामधून देवतांची निर्मिती. त्यामधून माझ्या भगवान परमात्म्याने अवतार घेतले. अनंत अवतार घेसी भक्ता कारणे, भक्तासाठी माझा भगवान परमात्मा अवतार घेतो. म्हणून मी या संप्रदायाचा आहे, मी त्या संप्रदायाचा आहे. आणि एक गोष्ट डोक्यामधून काढून टाका, संप्रदाय तुम्हाला कोणता संप्रदाय वाईट शिकवत नाही दादा, कोणताच नाही. तो स्वामी समर्थ महाराज असो, वारकरी संप्रदाय असो, स्वाध्याय असो, कोणताही संप्रदाय असो, त्यामध्ये तुम्हाला वाईट काही शिकवण्याचं कारणच नाही. सर्व माझ्या भगवान परमात्म्याची कथा तुम्हाला सांगतात. तुम्ही बघा, शिवपुराणाचं आम्ही चरित्र बघा, शिवपुराणामध्ये माझ्या भोले बाबांचं महात्म्य आहे. भागवत उघडा, माझ्या कृष्ण भगवान परमात्म्याचं महात्म्य आहे. विष्णू पुराण बघा, विष्णू भगवान परमात्म्याचं महात्म्य. गरुड पुराण बघा, ब्रह्मवैवर्त पुराण बघा, स्कंद पुराण बघा, पद्म पुराण बघा. या पुराणामध्ये एक विशिष्ट देवांची महती, एक विशिष्ट देवाचं महात्म्य सांगितलेलं आहे. म्हणून तत्व एक आहे, त्या भगवान परमात्म्याने अवतार वेगवेगळे घेतले. म्हणून जे मुखामध्ये नामस्मरण येईल, आपलं जे आराध्य आहे त्या आराध्याचं आम्ही भजन केलं पाहिजे. मग नाही समजलं तरी पण आम्ही ललले लाला आहे की नाही हे म्हणायला लागले नुसतं तोंड तरी उघडलं तरी उद्धार आहे. काही काही ठिकाणी अभंग जर नाही कळाला ना तर बाई काही पण म्हणतात हो. कीर्तनासाठी जर एखाद्या महाराजांनी जर अभंग घेतला, नामदेव महाराजांचा अभंग जर घेतला, आमच्या काल्याच्या प्रसंगामध्ये नामदेव महाराज म्हणतात, रंगनी रांगत गुलगुला बोलत असुर लोळत चरणातळी. आता बहीण माग म्हणाव ना.